हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि मस्तपैकी पाऊस सुरू झालेला आहे. बघू शकता खतरनाक पूर्ण भरले म्हणजे आकाश आणि पाऊस पण एकदम मस्त पडतोय. असं दोन चार दिवस नव्हताच पाऊस, पण आज अजून सुरू झालेला आहे पडायला. इकडून आहे मस्त पाऊस, इकडून इकडून पडतोय मस्त, छान पडतोय पाऊस. आणि माझं चाललेलं आहे छानपैकी चहा करायचं. ब्लॅक ब्लॅक टी ठेवलेला आहे, मस्तपैकी चहा पिणार आहे. बाहेर असं पाऊस पडतोय आणि घरात चहा, आणि चहा बरोबर खायला मस्तपैकी खारी. कुणा कुणाला आवडतं चहा खारी? मला आवडते, मी खाते. मला चहा बरोबर खायला आवडतं, म्हणजे मी असं चहा कधीच पित नाही काही न खाता चहा. आणि मस्तपैकी शेव पण आणलेली आहे, छान लागते मस्तपैकी. ती पण खायची चहा बरोबर. चहा थंड आहे, थंड होईपर्यंत हे खायचं. चला आता चहा खारी खाऊन घेतो आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं मस्तपैकी. आज करायचं आहे छानपैकी पिझ्झा. काढते फ्रीजमधून. बघ पिझ्झा, पिझ्झा बेस आहेत हे मस्तपैकी. आणि करायचं पिझ्झा करायचा, भाजी करायची आहे आता. चीज आहे दोन क्यूब, हे बघू शकता चीज, दोन चीज आहेत हे, आणि पिझ्झा चार आहेत बघू शकता, त्याच्यामध्ये चार आहेत. आता भाजी ती करायची मस्तपैकी. अगोदर चहा पिऊन घेते आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते. भाजी वाटाण्याची भाजी करणार आहे छानपैकी, आणि पिझ्झाची पण भाजी करायची आहे, ढोबळी मिरची ते मस्तपैकी. चला या चहा प्यायला, चहा पिऊन घेतो आपलं छानपैकी चहा आणि खारी. कुणा कुणाला आवडते? पाऊस तर खतरनाक सुरू झालेला आहे. आणि एक एक इतकं छान आमची इथं ते फुललेलं आहे ना, कोणते आपला गुलाब. <laughs> तिकडे लोक आहेत काम करणारे, हे बघू शकता. रंग खूप आहे त्याच्यामध्ये, छान फुललाय गुलाब.
पांढरा असं लाल ते छान रंग आहे त्याच्यामध्ये. छान फुलं आहे गुलाब. आणि पाऊस पण पडत आहे मस्तपैकी बाहेर. चला गॅस सुरू आहे, घेते चहा पिऊन घेतो. या चहा प्यायला मस्तपैकी चहा आणि खारी कुणा कुणाला आवडते या खायला. चला इसी बात पे धन्यवाद. चहा कसा ओळख कळतोय. आणि ब्लॅक टीच प्यायचा, पित्त होत नाही मस्तपैकी, ज छान वाटतं, म्हणजे जळजळ होत नाही. चला या चहा प्यायला. धन्यवाद. गॅस बंद केलं.